आयोग कोणाचा बट्टी कोण बसलाय ते, निवडणूक आयोग कोणाच्या आदेशाने चालतंय तुम्ही स्वतः बघा. म्हणजे त्यांनी कळवलं वरती, पण निवडणूक आयोगाला कारवाई करावीशी वाटली नाही त्याच्यावर.
आणि आता बल्कच्या केसमध्ये ऍज ॲट इन्स्ट्रक्शन आहे की ते बल्कमध्ये अप्लिकेशन कारवाई करतात.
या बाबाचं काय करायचं?
हा एस I आरचा जो प्रोग्राम लागला
आता या केसमध्ये सर कसं आम्ही इंडिव्हिज्युअल अप्लिकेशन कसं द्यावं मला सांगा.
या बाबाचं काय करायचं? या बाबाचं काय करायचं? या याच्या याचं काय करायचं?
ते द्या ना, तुम्ही एक निवेदन द्या.
ना ते
कधी
बल्कमध्ये आम्हाला
आता
कधी कारवाई कधी होणार?
तुम्ही आता नोटीस साहेब, शेलार साहेब, एकच एक शेलार साहेब, एकच मिनिट.
बघा, माझ्याकडे परवा चार्ज झालेला आहे साहेब, त्याच्या आधी काय झालं ते मी आता तुम्हाला हेच बोलू शकतो की आपण काय
अहो शेलार साहेब, शेलार साहेब.
आम्हाला बीएलओ कोण आहेत सांगा साहेब. बीएलओची यादी करा.
तुम्हाला देतो ना, यादी देतो.
ती अरे आता मिळेल ना साहेब, अशी काय मोठं प्रोसिजर आहे त्याचं?
देतो ना, मी देतो म्हटलं ना तुम्हाला, तुम्हाला देतो ना, आता तुम्हाला पूर्ण यादी देतो.
आम्हाला आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही. बी आता द्या
मीटिंग झाली.
बीएलओची यादी द्या. या याच्यावर काम करणारे बीएलओ पाहिजेत आणि त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करताय?
एस I R कधी होणार तेव्हा होणार साहेब, आजचं सांगा तुम्ही.
तरी बरेचसं आम्ही टाकलं नाहीये. घर नंबर झिरो.
यांच्या यांच्यावर.